नमस्कार मित्रांनो. मित्र हो, रात्रीचे 12 वाजले होते. माझा मित्र विजय व त्याची पत्नी उधना स्टेशनवर उतरले. त्यांना प्रियांका सोसायटीत जायचे होते. दोघे तरुण, 30च्या आतील. गाडीतून खूप कमी लोक उतरले. जळगाव इथून ते एक्सप्रेस गाडीने आले होते. उधना स्टेशनवर उतरताच ते स्टेशन बाहेर आले. रात्री एक्सप्रेस गाडी असल्यामुळे खूपच कमी लोक उतरले होते. बाहेर येताच रिक्षा बघू लागले. रिक्षा फार कमी होत्या, थोड्याफार होत्या. त्यांना त्यांनी विचारले की आम्हाला प्रियांका सोसायटी जायचे आहे भेस्तानच्या पुढे. बस, सर्वांनी त्यांना कोणी 150 कोणी 200 असे भाडे सांगू लागले. मग ते बरंच अंतर पुढे आले. पुढे आल्यावर रिक्षा कमीच होत्या, पण सर्व 150-200च्या वर तयारच होत नव्हते. मग ते बराच वेळ थांबले. फार कमी प्रवासी होते. बरेच लोक रिक्षा करून निघून गेले. मग 5-6 रिक्षा उभ्या होत्या फक्त. मग ते म्हणाले, जाऊ द्या, 100 रुपये भाडे लागतील, चालेल का? विजय भाऊंची पत्नी सुनंदा वहिनी. सुनंदा वहिनी म्हणाले, भाऊ आम्ही इथेच राहतो. दिवसा भेस्तान चौफुलीवर जायला 15 रुपये लागतात व पुढे प्रियांका सोसायटीत फक्त 10 रुपयात, म्हणजे दोघांचे 25 न 50 रुपये. बस, तुम्ही 50 रुपये घ्या, आम्हाला दोघांना प्रियांका सोसायटी सोडून द्या. रात्री जास्त सवारी मिळत नाही म्हणून परवडत नाही, त्याच्यामुळे कोणीही तयार झाले नव्हते. सुनंदा वहिनी म्हणाल्या, जाऊ द्या, बाई माणूस आहे म्हणून, रात्रीची वेळ आहे म्हणून तुम्ही मस्त लुटतायत आम्हाला, मुद्दाम जास्त भाडे सांगतात. विजयभाई म्हणाले, जाऊ दे, रात्रीची वेळ आहे, पुढे भेस्तान चौफुलीवरून प्रियांका सोसायटी जायला रिक्षासुद्धा मिळणार नाही, त्यापेक्षा डायरेक्टची रिक्षा मिळते ना, चला 100 रुपये तर 100 रुपये. पण सुनंदाबाईंनी ऐकले नाही. अहो, उधना उधना आहे, रात्रभर रस्ता सुना नसतो, थोडे पुढे चला, भेस्तानपर्यंत पण रिक्षा मिळाली तरी चालेल, मग तिथून आपण निघून जाऊ. विजय म्हणाले, रात्रीची वेळ, कोणीच 15 रुपयात आपल्याला पोचणार नाही, पुढे रिक्षा मिळेल कशावरून, जाऊ दे. पण वहिनीने ऐकले नाही, चला पुढे रस्त्याला लागले.
आणि तू सुनंदा वहिनी म्हणाले, हे रिक्षावाले लोक असेच ठिकाणावर येतात, आपण पुढे रस्त्याला लागलो ना येईल एखादा, आता कुठे पॅसेंजर सर्व निघून गेलेले आहेत, बरोबर आपल्या मागे येईल आणि बरोबर 50 रुपयात आपला सोडून. विजय म्हणाला, हे बघ रात्रीची वेळ आहे, ऐक तू, आपल्याजवळ दोघांजवळ 2 बॅग आहेत आणि किती लांब अंतर आहे. पण सुनंदा वहिनीने काय ऐकलं नाही. त्यांना 50 रुपये घेतले तरच आपण द्यायचे, नाही तर मग पुढे जाऊ आपण उधना 3 रस्त्यापर्यंत जाऊ, तिथून भेस्तान चाललं जाऊ. तर उधना 3 रस्ता अजून बरंच अंतर आहे, एवढं अंतर आपण द्यायचं का? त्यांना नाही नाही बरोबर येतील ते, कोणी न कोणी भेटेल, 50 रुपयात आपल्याला बरोबर पोच होतील. बस सुनंदा वहिनीने काही ऐकलं नाही. बघा त्यांना पण रात्रीच्या वेळेला कुठे पॅसेंजर मिळणार आहे, बरोबर ठिकाणावर येतील. बस चला. आणि असे गप्पा करत करत ते सरळ रस्त्याला लागून गेले. चला सरळ उधना स्टेशनवरून पुढे आले का उधना 3 रस्ता आहे, 3 रस्त्यानं सुरतवरून डायरेक्ट भेस्तानकडे जाणारा रस्ता आणि हा उधना स्टेशनवर जाणारा रस्ता बरोबर तिथे मिळतो, त्याला उधना 3 रस्ता म्हणतात. त्या रस्त्याला ते लागून गेले. चला पुढे भेटतील आपल्याला, नाहीतरी 3 रस्त्यावरून रिक्षा मिळतीलच, रात्रभर रिक्षा मिळत असतात, कशाला एवढे पैसे द्यायचे. ते बरंच अंतर पुढे आले. सर्वीकडे फॅक्टरी व ट्रॅफिक तुरळकच होता. एखादी रिक्षा जायची, एखादी गाडी जायची, एखादी मोटरसायकल, बस काहीच नाही. काही ठिकाणी लाईट चालू होते रस्त्यावर, काही ठिकाणी एकदम अंधार. ते चालले तसेच. वहिनी म्हणाल्या, भेस्तान 3 रस्त्यापर्यंत गेलं तरी चालेल, पुढे सुरत भेस्तान रस्ता मोठा आहे, भरपूर रिक्षा मिळतील. पण विजय भाऊ म्हणाले, अरे मला माहीत आहे हे अंतर बी काही कमी नाही, जाऊ दे, तर आता काय वापस जायचं का स्टेशनावर, येतील ते कोणीतरी मागून येईल ते आपण जाऊ. बस मग ते बरेच अंतर पायी पायी चालत चालत पुढे आले. आता विजय भाऊ नाईलाजाने जाऊ लागले, काय करणार काय. सुनंदा वहिनी ऐकायलाच तयार नव्हत्या. ते जाऊ द्या, हिचे पाय दुखल्यावर बरे ठिकाणावर येईल. हळूहळू ते हळूहळू जात होते. खूप रात्र झाली होती. त्यांना पश्चाताप झाला, काय करणार. सुनंदा वहिनी म्हणाल्या, बापरे किती रस्ता सुमसाम वाटते, कोणीच नाही, बापरे मी बाई माणूस आणि आपण एकटे चालतोय. विजय भाऊ मग हेच तर तुला सांगत होतो, तू कुठं ऐकलं? जाऊ द्या हो, बघा हो एखादी रिक्षा येते का, मागून येते का बघा. आता त्यांचे पायसुद्धा दुखू लागले आणि बॅगेचंसुद्धा ओझं जास्त वाढायला लागला. विजयभाऊ म्हणाले, मी तर 100 रुपये द्यायला तयार होतो, पण तुझ्याच एका रिक्षावाले मातले आहे, काय करणार. बस हळूहळू ते जाऊ लागले. त्यानं गप्प बस आता जाऊ द्या, जे झालं ते झालं. पण आणि तेवढ्यात पाऊस सुरू झाला भर रस्त्यात. पुढे सर्व कंपाऊंड, शाळेचे मोठमोठे कंपाऊंड होते व फुटपाथ होता, ते फुटपाथवरून चालता चालता ते पटकन झाडाखाली थांबले. पश्चाताप करून काय उपयोग? तेवढ्यात अचानक एक रिक्षा उधना स्टेशनवरून खाली येताना दिसली. सुनंदा वहिनी म्हणाल्या, आता बरोबर ठिकाणावर आले बघ, आता तो बरोबर 50 रुपयात तयार होईल, जास्त द्यायचे नाही बरं. झाले. विजय भाऊंनी हात दिला. मग ओले चिंब झाले होते. त्यांनी बरोबर फुटपाथजवळ रिक्षा आणली व थांबवला व म्हणाला, कुठे जायचे भाऊ? विजयरावांनी त्याला सांगितलं, हे बघा, आम्हाला भेस्तान चौफुलीच्या पुढे प्रियांका सोसायटी त्या ठिकाणी जायचे आहे, किती पैसे घेशील? तो तरुण मुलगा दिसत होता. म्हणाला, भाऊ 100 रुपये लागतील. सुनंदावहिनी म्हणाल्या, अरे 50 रुपये घे, आम्ही एकटे आहोत म्हणून आम्हाला लुटतो काय? अरे बाई माणूस आहे, काही मदत वगैरे करायला पाहिजे, रात्रीची वेळ आहे, सहकार्य करायला पाहिजे. तो म्हणाला, ताई रात्रीची वेळ आहे, किती वाजले बघितले का? 1 वाजला आहे रात्रीचे. बापरे, दोघं घाबरले. आणि 50 रुपये द्यायचे असेल तर थांबा सकाळपर्यंत. आता जोरात पाऊस येतच होता, ओले चिंब झाले होते ते. विजयरावांनी विचार कोणा क्षणाचाही विचार न करता पटकन रिक्षात बसले. मग नाराजीने का असेना सुनंदा वहिनी पण रिक्षात बसल्या. बस रिक्षा सुरू झाली. सुनंदा वहिनी म्हणाल्या, रात्रीची वेळ आहे, चांगले लुटतात तुम्ही. रिक्षावाला म्हणाला, ताई मी तुम्हाला लुटायला नाही आलो, मी तुम्हाला मदत करायला आलो आहे. रात्रीचे 1 वाजला आहे व तुम्ही दोघे एकटे आहेत, तुम्हाला माहीत आहे का चोर लुटारू असतात. हे ऐकता सुनंदा वहिनी एकदम गप्प बसल्या. झाली रिक्षा हळूहळू बरोबर 3 रस्त्यावर आली, तिथून भेस्तानकडे वळली. आता भेस्तान रस्ता खूप मोठा व मोकळा असल्यामुळे रिक्षा भेस्तानकडे वेगाने जाऊ लागली. चौपदरी रस्ता आहे. 1 वाजलेला आहे. आता यांच्या ध्यानात आलं की बापरे, खरंच आपण काहीच विचार करत नाही, किती रात्र आहे आणि पाऊस जोरात चालू आहे. विजय म्हणाले, बरं झालं रिक्षा तरी भेटली. सुनंदा म्हणे, हो ना, रिक्षा भेटली, पण जाऊ द्या आता. आता ते नाराजीने बसलेलेच होते. आता रिक्षा मोकळा रस्ता असल्यामुळे भन्नाट वेगाने जाऊ लागली. पाऊसही जोरात पडत होता, वाहने फार कमी होती. आणि अचानक सुनंदाताई ओरडल्या. विजय भाऊंना एकदम हात पकडला, हो बघा बघा काय झालं. ते घाबरून काय झालं. आता रिक्षात बसून ते आजूबाजूला पाहत होते. त्यांनी एकदम दचकले, काय झालं काय झालं. सुनंदाताई एकदम ओरडले, अहो बघा बघा काय झाला, काय मस्त बघता तुम्ही, तुमच्या लक्षात तरी आहे का? अहो आपला रिक्षा चालवणारा जागेवर नाही, तो रस्त्यात पडला का काय. विजय भाऊ दचकले, खरंच रिक्षावाला गायब झाला होता व रिक्षा खूप वेगात होती. बापरे, हा रस्त्यात पडला असेल, कारण भन्नाट रिक्षा चालू होती.
आणि विजय भाऊ रस्त्यावरची गंमत बघण्यात मग्न होते. त्यांच्या रिक्षावाल्याकडे लक्ष नाही. ते समजले की हा रिक्षावाला नक्की वेगात रिक्षा असल्यामुळे हा पडला कुठंतरी. आता काय करायचं? दोघं थरथर कापू लागले. अरे बापरे, काय करायचं? सुनंदाबाईने विजय भाऊंना पक्क घट्ट पकडून ठेवला. अहो आता काय करणार, रिक्षावाला कुठं गायब झाला आणि रिक्षा वेगात जाते. भाऊ म्हटलं बापरे, आपली रिक्षा कुठेतरी आपटणार, आपण मेलोच. मग दोघे जोर जोरात ओरडू लागले, वाचवा वाचवा वाचवा. रिक्षाचा स्पीड एवढा होता तिथे चालत्या रिक्षातून उडी मारू शकत नव्हते. रस्ता सुमसाम होते, एकही वाहन नव्हते आणि रिक्षा वेगात. त्यांना वाटलं कुठेतरी रोडावर, कुठेतरी भिंतीवर, काही कठड्यावरती आता रिक्षा आपटणार आणि आपण मरणार. मग ते तरी पण ते ओरडत होते, वाचवा वाचवा वाचवा. आणि अचानक रिक्षाचा वेग कमी झाला. हळूहळू रिक्षा, त्यांना वाटलं, बरं बरं बघ बघ रिक्षा थांबते, रिक्षा थांबते बरं का, आपण पटकन उतरून जाऊ. त्यांना आवाज आला, काय दादा वहिनी असे काय ओरडता, मी काय तुमच्यावरती हमला वगैरे केला का काय? दोघे एकदम घाबरून पाहू लागले. पुढे तर कोणीच नाही. मग रिक्षा चालू आहे, रिक्षा तर चालू होती, पुढे तर कोणीच नाही दिसत. दोघांनी भेदरलेल्या नजरेने एकमेकांकडे पाहिले. सुनंदाबाई म्हणाल्या, भाऊ तू कुठे आहेस? का खाली बसून रिक्षा चालवतोय, कुठे आहेस तू? तेवढ्यात तो रिक्षा चालवणारा ड्रायव्हर त्यांना दिसला. तो सीटवरच बसलेला होता. बापरे, ते दचकले. तो मोठमोठ्याने हसू लागला. पण दोघांच्या काही असो, दोघांच्या जीवात जीव आला. आता बाहेर मुसळधार पाऊस चालू होता. त्याने बरोबर रिक्षा थांबवून घेतली ती. तो म्हणायचं, काय ताई, भाऊ वहिनी? तो म्हणाला, वहिनी तुम्हाला भीती वाटते का? चला उतरून जा रिक्षातून, चालले जा, मी काही इथपर्यंत आणला नाही, मी काही पैसे घेत नाही, तुमचे पैसे वाचतील. आता बाहेर मुसळधार पाऊस चालू होता, पण एवढ्या पावसातसुद्धा दोन्ही घामाने त्यांचं अंग भरलेलं होतं आणि अंग पूर्ण थरकाप झालेला होता. घाबरलेले होते, त्यांच्या जीवात जीव आला होता. परंतु आता एवढ्या पावसात कसं खाली उतरणार? विजय म्हणाला, अरे भाऊ तू बराच वेळ कसं काय दिसला नाही, आम्हाला कसं काय तू दिसला नाही? तो म्हणाला, भाऊ भीतीमुळे तुम्हाला भास झाला असेल, जाऊ द्या, झाले, जाऊ द्या, तुम्हाला जायचं आहे का उतरायचं आहे? विजय भाऊ, नाही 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 नाही, आम्हाला तू पोचून दे बाबा, काही कर. विजय भाऊ आणि सुनंदा एकमेकांकडे पाहून आश्चर्य करू लागले, गायब कसा झाला होता आणि आला कसा? मग त्याने परत रिक्षा सुरू केली, पुन्हा भेस्तानच्या दिशेने रिक्षा भरधाव वेगाने. विजय म्हणे, बाबा रे, तू इतक्या वेगाने रिक्षा चालवू नका, आम्हाला भीती वाटते. तो म्हणा ठीक आहे, पण त्याने स्पीड काही कमी केला नाही, तो भरधाव वेगाने जातच होता. मग दोघांनी आपापला चेहरा पुसला, अंगावर शहारे आले होते. बाहेर मुसळधार पाऊस होता, पण रिक्षात बसून यांचं अंग घामाने पूर्ण भरलेले होते, जसं काही पावसात भरलेलं. आधी थोडेफार ओले झालेच होते ते, आणि आता मात्र घाम आलेला आणि संपूर्ण अंगाला काटे आलेले, घाबरले होते. जाऊ दे आता एकदा की हा आपण पोचतो घरी, असं त्यांना झालं.
सुनंदा वहिनी म्हणाला, भाऊ हळू रिक्षा चालव बरं, आमचा जीव घाबरतोय. मग त्याने रिक्षा थोडंसं स्पीड कमी केला आणि तो चालू लागला. मग चढ उतार चढ उतार रस्त्यावर बरेच होते, उंच चढ यायचा परत उतार यायचा, चालली रिक्षा. आजूबाजूला न बघता दोघांनी मात्र रिक्षावाल्याकडे नजर ठेवली. आता आजूबाजूला पाहायचे नाही, आपण इकडे तिकडे बघतो ना म्हणून आपल्याला भास झाला असेल. रिक्षावाला तर जागेवरच होता, तो मस्त रिक्षा चालवतोय, तो हसत होता. तो म्हणाला, भाऊ रात्रीची वेळ आहे, तुम्ही घाबरतात, जाऊ द्या. मग हळूहळू हळू रिक्षा बरोबर भेस्तान चौफुलीपर्यंत आली. पुढे उजव्या हाताला बरोबर चौफुली त्याने ओलांडली आणि हळूवार रिक्षा ओलांडून पुढच्या रस्त्याला लागले. आता हा रस्ता तो मेन रोड ओलांडून ते आता लहान रस्त्याला लागला, तरी हा रस्ता मोठाच होता, त्याला दोन भाग होते, तो इतका काही लहान नव्हता. मस्त ते रिक्षा त्या हळूवार त्या रिक्षाने जायला लागले. पुढं विजय म्हणाला, बघ चौफुली ओलांडल्यावर इथं रिक्षा असतात, प्रियांका सोसायटीत जाणार, बघ एकतरी रिक्षा आहे का, बरं झालं हा भाऊ आपल्याला भेटला, आता आपण घरापर्यंत इथं उतरलं, इथपर्यंत आपण उतरलो असतो तर केव्हा रिक्षा भेटली असती आपल्याला. सुनंदाने हो बरोबर आहे, चला भाऊ व्यवस्थित पोचू बरं हो. त्यांनी हो म्हटलं आणि हळूहळू तो रिक्षा नेऊ लागला. आता प्रियांका सोसायटीच्या रस्त्यात ते लागले. या रस्त्यावरती लाईट होते, परंतु बरंचसं पुढे गार्डन होतं, गार्डन लागलं. थोडंसं पुढे येताच सुमसाम रस्ता, कोणीच नाही. अचानक रस्त्याच्या मध्यभागी दोन लोक उभे असलेले यांनी पाहिले. त्यांनी रिक्षाला हात दिला. तरुणच मुलं होते. बापरे, सुनंदा हो चोर लुटारू तर नसतील. रिक्षाला नजर, घाबरू नका ताई, काही चोर लुटारू नाही ते. त्याने बरोबर शेतात, भाऊ कुठं जायचं? तर ते गुजरातीत बोलले. पुढची सोसायटी होती प्रियांकाच्या पुढची, त्या सोसायटीचं त्यांनी नाव सांगितलं. त्या भागात यांनी काही ते नाव ऐकलं, पण प्रियांकाच्या पुढे सोसायटी तिकडे आम्हाला सोडून दे एवढंच फक्त त्यांना समजलं बस. मग ते हे दोघं मागे बसले होते, यांच्यावर बॅगा वगैरे नाही, ते दोघं मुलं रिक्षावाल्याच्या दोघं साईडला एक एक जण बसून गेला. बस रिक्षा सुरू झाली. आता ते गुजरातीमध्ये तिघं गप्पा करत होते आणि हळूहळू रिक्षा चालू होती. आता त्यांनी स्पीड एवढा वाढवला नव्हता. असं सुमसाम शांत वातावरण. विजय म्हणाला, बरं झालं बाबा आपल्या रिक्षा तरी भेटली, किती भयान रात्र ते म्हणा, बघितलं कोणीच नाही, सुमसाम. सुनंदा नाव कोणी कसं काय नाही, हे काय दोन लोक आले ना बसले ना, असे एक एक जण भेटत. रस्ता आपला उधण्याचा रस्ता कधीही शांत नसतो, रात्रभर लोक वाहनं जात असतात, लोक जात असतात, कुठं सुमसाम एवढं एवढं जे की कमी आहेत. विजय म्हणा बघितलं का रस्ता कोणीच नाही. बस मग दोघं गप्प बसले आणि शांतपणे रिक्षा चालू होती. ते तिघं लोक आपसामध्ये गप्पा करत होते, रिक्षावाला ते दोघं ते गुजरातीत गप्पा करत होते, यांना हे फक्त ऐकत होते.
हे दोघे आपसात काहीच बोलत नव्हते. यांना केव्हा एकदाच्या घर येतो असं वाटलं आणि अचानक एकदम परत ते दोघं दचकले. आता प्रियंकाकडे सोसून रस्त्याने बरोबर रिक्षा जात होती आणि अचानक तो रिक्षावाला गायब, ते दोन्ही गायब. अरे सुनंदा, हो हो, हे तिघं कुठं गेले? रिक्षा चालते. बापरे, विजय भाई घाबरले. विजय भाऊ लगेच त्यांनी दोघांनी एकमेकांचा हात घट्ट पकडला. तर काय करायचं काय, त्यांचं गप्प आता जे होईल ते. कशाला रिक्षा बरोबर हळूहळू हळूहळू जात होती. आता यांनी विचार केला की आपल्याला परत भास होतोय का काय, आणि रिक्षा हळूहळू जाता जाता मात्र रस्ता धरून बरोबर चालली होती रिक्षा. हे विचार करू लागले की आपल्याला दिसत कसं नाही. दोघांनी डोळे सोडले की काय पाहिजे. तर सुनंदा ते हळू कानात बोलले, सुनंदा हे दिसत आहे का तुला? पुढे जे बसलेले ते पुढे बसलेले होते. हा काय झालं, हे कुठे आहेत? सुनंदा गप्प बसा, बोलू नका. बस दोघं थरथर कापत रिक्षात बसले. ते एकमेकांना पक्क पकडून ठेवलं त्यांनी. पण रिक्षा हळूवार चालत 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 चालतच होती. आता हे दोघांना अंगाला परत घाम आला, परत अंगाला काटे आले. काय करायचं, काहीच करू शकत नव्हते. दरदरून घाम सुटला आणि रिक्षाचा स्पीड एकदम वाढला आणि बरोबर पुढे आला. पुढे एक मोठा लाईटाचा खांब आहे, तिथून बरोबर प्रियंका सोसायटीकडे रस्ता वळतो आणि एक रस्ता पुढे सरळ निघून जातो. तिथं तीन म्हणजे एका मोठ्या रस्त्याला हा रस्ता जाईन होतो, म्हणजे तीन रस्ते म्हणतात ना, तसं होतं ते. बरोबर तिथं आल्या त्या बत्तीच्या खांबाला वळसा घालून रिक्षा बरोबर हळू वाढली आणि हळूहळू झाली आणि लगेच प्रियंका सोसायटीच्या गेटजवळ थांबली. अरे बापरे, हे दोघं दचकले, रिक्षा कसं का थांबली, रिक्षा तर कोणी चालवत नाही, आली कसं काय, इतकं थरथर ते कापत होत. आणि अचानक विजय भावना समजून गेलं की नक्की काहीतरी भुताटकी. दोघांनाही कडून चुकले होते. काय करणार आता, आपण संपलो, काहीतरी भयानक आहे. आता रिक्षा थांबली, आता काय होईल. रिक्षा मात्र पुढच्या चौफुलीवर वळली व प्रियंकाच्या सोसायटीच्या बरोबर गेटजवळ उभी राहिली आणि रिक्षाच्या आतील लाईट पटकन लागले. बघतात तर रिक्षा चालक व दोघे प्रवासी सोबतच पुढे बसले होते. अरे आपल्याला पुन्हा पुन्हा असं काय भास होतोय? ते घाबरून पटपट खाली उतरले. त्यांनी दोघं बॅग उतरवल्या व विजयरावने थरथर कापत त्या व्यक्तीच्या हातात 100 रुपयाची नोट दिली. ते दोन्ही मुलं दोघं साईडने उतरून गेले. ते पटकन पाठीमागे रिक्षात बसले. आता तो रिक्षावाला म्हणाला, भाऊ एवढे काय तुम्ही घाबरताय, तुमच्या हात किती थरथर कापतोय आणि काय तुम्ही घामाने डबडबलेले, पाऊस लागला का काय माझ्या रिक्षात, पाऊस तर बाहेर चालू आहे आणि तुम्ही इतकं कसं. विजयरावानी सुनंदा वहिनी तोंडातून एक शब्द निघाला आणि केव्हा पटकन पैसे दिले आणि वळले. आणि त्या क्षणी ते तिघं जोरजोरात हसू लागले. बापरे, यांच्या अंगाला एकदम काटाले, काय आहे बाहेर. त्यांनी पटकन आपल्या बॅगा बाहेर काढल्या होत्या, पटकन उचलल्या प्रियंका सोसायटीच्या गेटकडे नजर वळवली. आपण सोसायटीपर्यंत बरोबर पोचले. तेवढ्याच रिक्षा सुरू झाली. दोघांनी मागे वळून पाहिले. रिक्षा रस्त्याला लागली व रस्त्यावर सर्व लाईट चालू होते व सर्व दुकाने बंद होते, कोणीच नव्हते. आणि अचानक रिक्षा 10-15 फूट पुढे गेली आणि अदृश्य झाली. दोघे एकदम घाबरले. सर्वांनी रस्त्यात इकडे तिकडे नजर टाकली. अरे, रिक्षा एवढं गेली कुठे? फक्त 10-15 फूट गेली नाही. तेवढ्याच रिक्षावाल्या भाऊंचा व त्या दोघां मुलांचा जोरजोरात हसण्याचा आवाज आला. रस्ता तर सुमसाम, रिक्षा पण नाही. दोघांनी पटकन आपापल्या बॅगा उचलल्या व पळतच आपले घर गाठले. भर पावसात ओले चिंब झाले होते. पावसामुळे ओले चिंब झाले होते, घामाने पण ओले चिंब झाले होते ते. घराला कुलूप उघडले, लाईट लावले. रात्रीचे 2 वाजले होते. दोघे घामोघुंब ओले चिंब झाले होते. बापरे, मोठ्या संकटातून आपण वाचलो. कोण होता रिक्षावाला आणि गायब कसं काय झाला? पण तो म्हणाला होता, घाबरू नका ताई, मी तुम्हाला मदत करायला आलेलो आहे. अशी मदत केली? कोण होता हा मदत करणारा? भूत तर नव्हता? विचारानं खरंच तो भूतच होता. मग भूत होता तर मग त्यांनी आपल्यावरती हमला करा, आपल्याला काही करायला हवं होतं. सुनाता ते घाबरत बोलल्या. विजय भाऊ, तसं नसतो. काही भूत खरंच मदत करायला तर बिचारा आपल्याला मदत करत होता आणि आपण घाबरून घाबरून गेलो होतो. आपण भीतीमुळे मदत करणाऱ्याची सुद्धा आभार मानायची विसरून जातो. खरंच विजय भाऊ आणि सुनंदा त्यांना पश्चाताप झाला. खरंच भूत होता ते, पण त्याने आपल्याला घरापर्यंत पोहोचवलं. हे माझे मित्र विजय भाऊ आणि त्यांच्या सुनंदा वहिनी यांच्या बाबतीत हा घडलेला प्रसंग आहे. काय पुरावा होता ते सांगत होते, मी ऐकत होतो. खरं खोटं त्यांनाच माहिती. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढं. पुन्हा भेटूया लवकर. तोपर्यंत गुड बाय.